आपल्या गायी जगतात, भरपूर दूध देतात. गोवर्धनाची पूजा करू, बुद्धीचा जनिता लक्ष्मीचा पती. बरोबर सगळ्याला कळालं, गोवर्धनाची पूजा करायची, गोवर्धनाची पूजा करायची. तुमच्या इथं पहिल्या दिवशी 56 प्रकारचे भोग तयार केले आणि गोवर्धनाची पूजा करायची म्हणून सगळ्या गवळणीला सांगितलं. जगी सगळे सगळेच महाराज गोवर्धनाला जायचं, गोवर्धनाला जायचं. हा, म्हणून त्या सगळ्या गवळणी नटून थटून तयार, स्वयंपाक करून तयार. कृष्ण सगळ्याला घेऊन गाई वासरासहित गोवर्धनाकडे निघाला. 84 कोस क्षेत्र गोवर्धनाची प्रदक्षिणा पूजा करायची म्हणून निघाली. आता सगळं काम सुरळीत होत असताना काही जणाला चांगलं काम देखवत नाही बरं का. सांगितलं ना मी. नारद ऋषी उठले आणि भजन करीत करीत इंद्राकडे, राजा इंद्र, आणि त्याच्याकडे गेल्यावर म्हणले, 33 कोटी देवाचा राजा तुझ्या हातात केवढी सत्ता, हा इतकी सत्ता असून सुद्धा गोकुळच्या कृष्णानं तुला इंद्र दिली नाही. म्हणजे काय केलं, तुझी पूजा बंद केली म्हणजे, आणि तुझी पूजा बंद करून त्या गोवर्धनाची पूजा करायची. माझ्या विरोधात गेल्यावर मी कसा महाराज व्यवस्थित जगू देईल त्यांना? माझ्या हातात सत्ता इंद्र, मी 33 कोटी देवाचा राजा. आणि त्यांनी संवर्तक नावाचे मेघ सोडले. संवर्तक नावाचे मेघ महाप्रलयाच्या वेळेस सृष्टी बुडून जाण्याकरता, पृथ्वी बुडून जाण्याकरता सोडले. सगळे गोवर्धन पर्वताच्या जवळ गेले, गोवर्धन पर्वताच्या, आणि त्या मळब दाटलं. दिवसा सकाळी त्याचा प्रकाश दिसेना आणि सगळीकडे ढग आले. त्यावेळेस कृष्णाच्या विरोधामध्ये माणसं होते बरं का. तुम्हाला वाटतं का देवाचा म्हणजे रामाच्या विरोधात, कृष्णाच्या विरोधात, ज्ञानोबारायाच्या विरोधात, तुकोबारायाच्या विरोधात, संतांच्या विरोधात पहिल्यापासूनच जगातले दुष्ट. तसा 100 यज्ञाच्या पुण्य, पण मनात कपट, अहंकार. त्यानं म्हणलं माझ्या विरोधात गेल्यावर कृष्ण असो की हरी असो, मेल्या पाहिजे, फुगल्या पाहिजे, भिजल्या पाहिजे, सुजल्या पाहिजे, लासल्या पाहिजे. म्हणून ढग आल्याबरोबर पोराचं ऐका, 7 वर्षाचं लेकरून त्याचं ऐकून इंद्राचा यज्ञ बंद केला. आता हे संकट आलं, घर सोडून गाई कुठं राहणार, वासरं कुठं राहणार, वासरं भिजती, मग कसं जगायचं? प्रश्नाला होते, कृष्णा कसं करायचं? कृष्ण म्हणलं, बाबा आपण इंद्राचा यज्ञ बंद केला, पूजा कोणाची करायची? गोवर्धनाची. मग इंद्राचा पक्ष धरला ना, मग गोवर्धन आपल्याला वाचवेल ना. तिकडे गेल्यावर आपला भ्रष्टाचार उघडा पडेल, सत्य झाल्यावर सगळं लपून जाईल. मग गोवर्धन कसा वाचवेल? अरे गोवर्धन कसा वाचवेल? एवढ्या पावसामध्ये आपण गोवर्धनाच्या खाली लपायचं आणि डोंगर 84 कोस क्षेत्रफळाचा डोंगर उचलायचा आणि त्याच्या खाली लपायचं निवाऱ्याला. आता हे मंडप आहे, ऊन फक्त आवरू शकतं, पाऊस आल्यावर काय करणार? आणि पाऊस आल्यावर मध्ये खोलीत गेल्यावर काय करील पाऊस? खोलीत गेल्यावर वर छतावर पडेल, निघून जाईल खाली. गोवर्धन कसा उचलायचा? सगळे सगळीकडून व्हा, एकल्याचा खेळ नाही. सगळे गोपाळ, सगळे ब्रजवासी, नंदबाबा सहित सगळीकडून गेले आणि शक्ती परमात्म्याची आणि गोवर्धन उचललं. गोवर्धन उचलला आणि सगळ्याला सांगितलं, गाई वासर गवळणी गोपाळ छोटे मोठे सगळे खाली या, सगळे खाली या. सगळे मध्ये आले. वरून पाऊस, ऐकणारी माणसं म्हणले, वरून पाऊस पडल्यावर खाली वगळीत असेल ना, मग खाली भिजतील ना. देवही मोठा हुशार, त्यांनी मुनीला सांगितलं, ऋषी मुनी त्या काळातले जनक राजांना अन्नदान कोणाला? शेषाला. बोलत जाऊ, झोपेत जाऊ नका. शेषाला सांगितलं, केशाला नाही. केशाला काहीच काम येत नाही ना, फक्त बसून मिठू मिठू बोलतोय आणि लोक त्याच्याबद्दल जेव घालतात, थाट करतात. शेषाला सांगितलं, गोवर्धनाला 84 कोसा क्षेत्राचा कोला बांधाया, खाली पाणी नाही गेलं पाहिजे, सगळं पाणी फिरून एकाच तोंडानं सोडायचं आणि एकाच बाजूनं त्याची तुटी सोडल्यावर तिथं अगस्ती मुनीनं अशी ओंजळ लावायची, खाली एक थेंब पडू द्यायचं नाही, गट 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 पाणी प्यायचं.
वरून पाऊस पडायचा, खाली गोगळ यायचा आणि अगस्ती मुनी पाऊस पाणी प्यायचे. कुठंच काही नाही. 7 दिवस 7 रात्र झाल्याबरोबर नारदाला इंद्र म्हणला, माझ्या विरोधात गेल्यानंतर कशी फजिती होती बघा. म्हणून 33 कोटी देवाला नारदाला घेऊन इंद्र निघाले. गाई, वासर, कृष्ण, गोपाळ, नंद, यशोदा सगळे भिजले असतील, सुजले असतील, कुजले असतील, वास सुटला असेल बुडून. चला, आकाश निरभ्र झालं, स्वच्छ प्रकाश पडल्याबरोबर कृष्णानं सांगितलं, आता सगळे बाहेर व्हा, या गोवर्धन पर्वताच्या सगळे बाहेर व्हा. 7 दिवस आणि 7 रात्र कृष्णानं करंगळीच्या नखावर गोवर्धन धरला होता. करंगळीच्या नखावर सगळ्याला बाहेर काढलं, गोवर्धन पर्वत तिथं ठेवला. 56 प्रकारचे भोग भगवंताला एकमेकाला खाऊ घालायले, वासरं उड्या मारायले, गायी त्यांना पाजवायल्या. इंद्र 33 कोटी देवासहित आले तर सगळे खेळायलेले बघितलं. नारदानं त्याच वेळी सांगितलं, इंद्रा तुझं इंद्रपद गेलं, तुझा आता खाली उतरावं लागतंय तुला. म्हणजे का, ज्या देवाचं पूजन करून तुला इंद्रपद मिळालं त्याच्यावर तू 7 दिवस आणि 7 रात्र पाऊस पाडलास, त्याला त्रास दिल्यावर तो तुला इंद्रपद ठेवील का? इंद्र म्हणला, नारद ऋषी एक बाजूला बोला ना. एकदा म्हणतात गवळ्याच्या लेकरानं तुझा यज्ञ बंद केला, एकदा म्हणतात तो यज्ञ पुरुष नारायण आहे, देवाचा देव आहे कृष्ण. हा एक तर बोल. नारद ऋषी म्हणजे आम्ही काही बोलू, तुला काय ऐकायला कळायला पाहिजे ना, ऐकायला आम्ही सांगतो जाओ बाई जाओ बीजापूरची खबर लाव, तुला कळायला पाहिजे ना. मग आता काय करू, तुझं इंद्रपद वाचवायचं असेल तर 33 कोटी देवासहित त्या कृष्णाला नमस्कार कर. इंद्र आला, 33 कोटी देवासहित साष्टांग नमस्कार केला, कृष्णाच्या पायावर आपला मुकुट ठेवला, कामधेनूला बोलून घेतलं, कामधेनूच्या कासेखाली कृष्णाला बसून दुधानं अभिषेक केला. आणि त्यावेळेस एकाच वेळेस एकदाच गोवर्धन पर्वत धरला ना, एकदा नखावर एकदा धरला ना, का महिना दोन महिन्याला, महिन्या दोन महिन्याला, 7च दिवस आणि एकदाच धरला. बडों की होत बडाई बिनका कछुन होय, इतने गिरी हनुमान उठाई गिरिधर कहे न कोई. महाराज किती डोंगरा हनुमंतरायानं युद्धाच्या वेळेस आणले. लक्ष्मणाला शक्ती लागली त्यावेळेस कुठून महाराज संजीवनी पर्वत, संजीवनी बुटी घेऊन आला. लखन जी आहे. मग एवढं सगळं करून त्याला गोवर्धन गिरधारी म्हणतात का? एकदाच धरलं, गिरधर गोवर्धन, गिरधर गोपाल, गिरधर गोपाल, गोवर्धन गिरधारी. आणि त्यावेळेस पासून इंद्रानं गोवर्धनाच्या तिथं कामधेनूच्या कासेखाली अमृताच्या धारेनं कृष्णाचा अभिषेक केला. त्यावेळेस भजन गिरिराज धरन गिरी शरण, गिरिराज धरन
प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण,
गिरिराज धरन
प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी
शरण, प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी
शरण, प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण.
गिरिराज
धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण.
प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण,
प्रभु तेरी शरण, प्रभु तेरी शरण.
गिरिराज धरण प्रभु तेरी शरण,
गिरिराज धरण
प्रभु तेरी शरण,
गिरिराज धरण प्रभु तेरी शरण, गिरिराज धरण प्रभु तेरी शरण.
भगवंताची कीर्ती वाढू लागली. सातव्या वर्षी त्यानं गोवर्धन पर्वता नखावर धरला, इंद्र शरण आला. ब्रह्म कौतुक पावया माव ब्रह्म्याने केली, वत्सेही चोरून या सत्यलोकासी नेली. गोपाळ झाली वत्स दोही ठाई रक्षिली, सुखाचा प्रेम सिंधू अनाथाची माऊली. चारिता गोधने हो इंद्र कोपला भारी, मेघ जो कडाडला शिळा वर्षला धारी. रक्षिले गोकुळ हो नखी धरिला गिरी, निर्भय लोकपाळ अवतरले श्रीहरी. भगवंतानं ब्रह्मदेवाचा मोह निरास, इंद्राचा गर्व परिहार केला. काय करावं? कंस जितके दुष्ट पाठवले, गाईच्या रूपानं वत्सासूर पाठवला, बैलाच्या रूपानं महाराज एक एक राक्षस पाठवला, पण प्रत्येक राक्षस कृष्णाजवळ येऊन मरत होता. अखेर शेवटी काय करावं? काळजी नारद पण कधी दुःख झाल्यावर, असा हात चिंता असल्यावर, मांडीवर सासरवाडी देवाला पाय नाही दिसला पाहिजे आपलं. हा, अशा पद्धती. पण 33 कोटी देव सुद्धा घाबरणारे त्या कंसाला, ज्यानं आपला खाण्यामध्ये टाकला होता, ज्यांनी मेवना कोण देवकीचा कृष्णाचा बाप जेलखान्यामध्येच होता बरं का, हातात हात कड्यान पायात बेड्या वाजून. हा, नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण. हा हा हा. श्रीमन्नारायण नारायण नारायण 5ला 10 मिनिट कमी. पुढचे पुढचे म्हणाले, मागलचे म्हणाले, तुम आगे लढो हम पीछे बकरे संभालते हैं. सगळ्यांनी आवाज काढला तर महाराज सगळ्याला देव सांभाळतो. आवाजच मुखी कंस झाल्यावर त्याचं फळ होईल का? कंसातून महाराज अशी ज्वारी निघाली पाहिजे, मग ते खायला मजा आहे. मध्ये काहीच नसल्यावर. बघा महिला मंडळीनं किती जोरात मगाच्या पेक्षा जास्त काढला आवाज. शाबास, कोटी कोटी धन्यवाद. मेरी उमर तुमने लगी. नारायण नारायण कानावर आल्याबरोबर चक्रवर्ती मथुरा नरेश आहे, मथुरेचा राजा आहेस. अरे तुझे 8 भाऊ शल तोशल नगरोड कंक देव मीठ कर्ण हे एवढे मोठमोठे तुझ्याकडे असताना, मुष्टिक चाणूर मोठमोठे पैलवान असताना तू उदास होऊन कपाळाला हात लावलास. आणि काय करा, माझा वैरी मोठा मोठा व्हायलाय, मला मरणाची भीती वाटायली. लक्षात ठेवा, कोरोनामध्ये माणसं कोरोना म्हणून मेली नाही, पण भीतीने मेली. मरणापेक्षा मरणाची भीती जास्त वाईट आहे, दुःखापेक्षा दुःखाची भीती जास्त वाईट आहे. हा, त्याच्यामुळं घाबरूनच मेले. काय करू? हे पहा, साधी गोष्ट. तू मथुरेचा राजा आहेस, तुझं राज्य मथुरा नगरीत आहे आणि कृष्ण गोकुळात राहतोय. गोकुळ हे त्याचा फेवरेट मतदारसंघ आहे. गोकुळचे सगळे कृष्णाच्या बाजूचे आणि ते कृष्णाकडून असल्यामुळं तुझं काही चालत नाही. तू एक काम कर ना, त्याला गोकुळातून मथुरेत आण. नाही, इतिहासाची पुनरावृत्ती कळाली नाही सर. ऐका, शिवछत्रपतीला मोगलशाही, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही मारू शकत नाही ना. किती मोठमोठे राक्षस पाठवले, किती मोठमोठे सरकार, अफजल खानासारखा, शाहिस्ते खानासारखा पाठवला, तर महाराज त्याचा कोथळा काढला. मग त्या शिवछत्रपतीला गोड बोलून जयसिंह मिर्झा राजेला पाठवून दिल्लीमध्ये आला आणि इकडं तुमचं राज्य आहे म्हणून युक्ती प्रयुक्तीनं त्यांना खलास करा. हे कुठलं कृष्णाच्या चरित्रातली पुनरावृत्ती आहे. तिथं जसे शिवछत्रपती वाचले कलियुगामध्ये, तसा कृष्ण मथुरेत नेऊन सुद्धा कंस मेला, पण कृष्णाला काही झालं नाही. चांगला जो असतो तो त्रिकाला बाधित टिकतो. अहो मी त्याला मारणार हे कळाल्यावर कृष्ण मथुरेत कसा येईल? याच्याकरता तर साम दाम दंड भेद, सामोपचारानं मैत्री करायची आणि त्याच्या ओळखीचा पाठवायचा. जसा राजपूत होते शिवछत्रपती तसे मिर्झा जयसिंह राजे राजपूत होते, त्यांना त्यांना मग पाठविले की येते. तसं श्वफल्क नंदन अक्रूर नावाचा तुमच्या इथं नोकर आहे, तुमचा रथ देऊन पाठवा. भजने म्हणणारे वाजवणारे बोलवायचे असतील तर सप्ताह ठेवायचा, पहिलवान बोलायचे असतील तर कुस्तीचा आखाडा ठेवायचा, आरोग्य निदान पाठवायचं असेल तर डॉक्टर बोलवायचे, रोगी बोलवायचे, अन्नदान करायचं असलं तर दानधर्म अन्नदान करणारे आणि जेवणारे बोलवायचे. तसं आता आपल्याला काय क्षत्रिय बोलवायचे ना, मग यज्ञ करा ना, धनुर्याग, सगळे क्षत्रिय सगळे वीर शूर तुमच्या राज्यात इकडे पत्र पाठवा, राजा आहेत तुम्ही. अक्रूर आला गोकुळला जाऊन नंदबाबासे गोकुळवासियांना सांगा धनुर्याग आहे आणि आहेर उपचार वगैरे घेऊन दान धर्म करण्याकरता यज्ञामध्ये सहभागी व्हा. नुसतं कृष्णाला बोलविले तर संशय येईल, म्हणून सगळ्याला सांगा. अक्रूरानं महाराज मनातल्या मनात मला पाठवायला आहे, जगाच्या त्या कैकेयीनं वनवासाला पाठवलं, पण अजून कैकेयी कुणी नाव ठेवत नाही. तसं माझाही काही बदनाम. नारदानं सांगितलं, अरे याचा काटा काढण्याकरता त्याला घेऊन ये, त्याच्या हातानं मरण ना आकाशवाणी झाली. आठवाईचा पत्र वगैरे होती, तर त्या तुला शाबासकी मिळेल. चांगलं काम करणाऱ्याला शाबासकी मिळते. हा, हात पोळते, खर्च होतोय, पण स्वयंपाक तयार झाल्यावर जेवणारा खुश होतोय ना. जेवणारा खुश झाला की स्वयंपाक करणाऱ्या बाईला हात पोळाल्याचं काही वाटत नाही. तसं रोगी दुरुस्त झाला की डॉक्टरला शाबासकी मिळते. रोगी दुरुस्त झाला पाहिजे. रोगी मेल्यावर काय? एकाला दुखलं, गेला, डॉक्टर साहेब लय दुखायले, इंजेक्शन गोळ्या औषधं दिली. 8 दिवसांनी गेले, तिसऱ्या दिवशी आलं, तुमचे इंजेक्शन गोळ्या घेऊन जास्त दुखायले. म्हणला औषध बदलून देतो. औषध बदलून दिले. पुन्हा 2च दिवसात आला, डॉक्टर साहेब पहिल्यापेक्षा जास्त दुखायले. मला औषध बदलून देतो. ते रोगी म्हणला आता मी डॉक्टरच बदलतो, औषध नको. औषध बदलून काही उपयोग होत नाही ना, मग डॉक्टर बदलतो. तसं माणसं तेच आहे. भागवत ऐकायला, रामायण ऐकायला, भजन ऐकायला, कीर्तन ऐकायला गुण येत नाही ना, मग महाराजच बदल. कोणत्या महाराजांना गुण येईल बघा. महाराज औषध घेतलं की पथ्य पाणी पाळावं लागते आणि त्याचं नाव घेतल्यावर वाईट गोष्ट सोडून द्यावी लागते, चांगली गोष्ट धरावी लागते. योगायोगानं अक्रूरांना रथ घेऊन घेतला. उषित्वा रथमास्थाय प्रयौ नंद गोकुळम गच्छन्पती महाभागो उद्वंत्य पूजे क्षणी. दिवस मावळता गाई घरी आलेल्या होत्या. रथ आलेला बघितला आणि त्या रथातून अक्रूरा उतरला. अक्रूर चाचा, अक्रूर चाचा म्हणून बळीराम दादा 12 वर्षाचे, 11 वर्षाचा कृष्ण परमात्मा हाताला धरलं, मध्ये नेलं, पाद्यपूजा केली, पाय धुवायला पाणी दिलं, फलाहार केला आणि पाणी देऊन असे बसले. उद्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत, एक सुखाची गोष्ट, एक दुःखाची गोष्ट. उद्याच्या कथेमध्ये सहावा काल्याचा प्रसाद, गोवर्धन उद्धार, अघासूर बकासूर गोकुळामध्ये खेळ खेळले, इंद्र शरण आला, ब्रह्मदेव शरण आला. हे सगळं झाल्यावर उद्या कृष्ण गोकुळातून निघून मथुरेत जाईल. मथुरेत अगोदर कंसाला मारील आणि कंसाला मारल्यानंतर कंसाचा सासरा जरासंध 17 वेळेस स्वाऱ्या करील. 18व्या वेळेस तो कालयवनाला मदतीला घेईल. कालयवनाच्या वरदानाप्रमाणे कृष्ण मथुरा सोडून द्वारकेची रचना करील, द्वारकेमध्ये राहील आणि द्वारकेमध्ये स्थित झाल्यावर कंस मेल्यावर द्वारका रचना.
तिथं रेवती बरोबर बलराम कृष्णाचं उद्या लग्न होईल आणि परवाच्या दिवशी कृष्णाचे 7 आणि 16,100 उपलग्न असे लग्न होतील. कृष्णाला लेकरं बाळ होतील. कथा समाप्त होईल. सातवा दिवस होईल. शुकदेवाचं पूजन करून राजा परीक्षिती शुकदेवाची पाठवणी करतील आणि तक्षक नावाचा नाग निमित्ताला स्कंदाचा भागवत कथा संपूर्ण होईल. आणि त्या दिवशी भागवत कथा सप्ताह सातव्या दिवशी समाप्त. आठव्या दिवशी काला पुन्हा या ठिकाणी ज्ञानवापी अमृतकुटी आणि सजल विहिरी या ठिकाणी गजानन बाप्पाच्या कृपाप्रसादानं या विहिरीला अमृतमय जल निर्माण झालं. त्या निमित्तानं गजानन बाबा प्रगट दिनाच्या निमित्तानं अग्रवाल शेठ यांच्या आयोजनातून यजमान पदातून ही कथा आता फक्त 2 दिवस कथा आणि तिसऱ्या दिवशीचा काला राहिलाय. तेवढ्या 2 दिवस काल्याला फक्त हजर राहा. गजानन बाबाच्या गोपाल कृष्णाच्या चरणी समर्पण करून इथंच वाचेला हरये नमः, हरये नमः, हरये नमः. पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम गजानन महाराज की जय.
सद्गुरु
की जय.
बोलो राधे. ऐका.
धन्यवाद महाराज. खरोखरच अत्यंत असं तन्मयतेनं सर्व भाविकांनी भागवत ऐकलेलं आहे आणि कधीच ही विचारधारा हे संपू नये असं सर्वांना वाटत.